नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आजच्या डेटमध्ये आलेले जे काही सर्व GR headlines हे असणार आहेत, म्हणजे की 3/4/2025 रोजी आलेले सर्व GR headlines हे आपण पाहणार आहोत. नेमकी GR कुठले आले आहेत ते सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट काय आहे सर्वच्या सर्व आपण जाणून घेऊयात. आजच्या डेटमधील सर्वात पहिला जो काही GR आहे तो म्हणजे की आपण या ठिकाणी पाहू शकता, सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचा हा GR आहे. शीर्षक या ठिकाणी आपण पाहू शकता, विभागीय पोलीस तक्रार प्राधिकरण कार्यालय नवी मुंबई व नाशिक या कार्यालयातील विविध संवर्गातील रिक्त पदे प्रतिनियुक्तीने भरण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी GR दिनांक पाहू शकता, 3/4/2025 रोजीचा हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे. चला तर यानंतरील GR पाहूयात. यानंतरचा GR हा आपण या ठिकाणी पाहू शकता, सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचा आला आहे. शीर्षक या ठिकाणी पाहू शकता, डॉक्टर पंजाबराव देशमुख विदर्भ प्रशासकीय व विकास प्रशिक्षण प्रबोधिनी अमरावती या संस्थेतील रिक्त पदे प्रतिनियुक्तीने भरण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये समोर जाण्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपण हे जे काही सर्व GR headlines या पाहत आहोत याबद्दलचे जे काही सविस्तर PDF असणार आहेत त्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तिथून तुम्ही सर्वच्या सर्व GR download करू शकता. चला तर यानंतरील GR पाहूयात. यानंतरील GR हा नियोजन विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे, समुपदेशनाद्वारे बदली धोरणानुसार अर्थ व सांख्यिकी संचालनालयाच्या आस्थापनेवरील संशोधन अधिकारी, सांख्यिकी अधिकारी गट ब राजपत्रित संवर्गातील अधिकाऱ्यांच्या सर्वसाधारण बदल्या 2025 बाबत. यानंतरचा GR हा विभागाचे नाव आपण या ठिकाणी पाहू शकता, सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे, राष्ट्रीय कुष्ठरोग निर्मूलन कार्यक्रमाअंतर्गत सहाय्यक संचालक आरोग्यसेवा कुष्ठरोग पालघर कार्यालयातील सांख्यिकी सहाय्यक या एक अस्थायी पदाला मुदतवाढ मिळण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे. मित्रांनो, GR दिनांक या ठिकाणी पाहू शकता, 3/4/2025 रोजीचा, म्हणजे की आज आलेला हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे. विभागाचे नाव सार्वजनिक आरोग्य विभाग. शीर्षक आहे, राष्ट्रीय कुष्ठरोग निर्मूलन कार्यक्रमाअंतर्गत 223 अस्थायी पदांना मुदतवाढ मिळण्याबाबत GR दिनांक 3/4/2025. यानंतरचा शासन निर्णय हा महसूल व वन विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे, गौण खनिज गावतळी, शेततळी, शेतविहिरी, पाझर तलाव, गावनाले, महसुली नाले, बंधारे बांधकाम, माजी मालगुजारी तलाव, मामा तलाव, लघु सिंचन तलाव, MI tank यांचे खोलीकरण, सरळीकरण तसेच पूरहानी थांबविण्याकरिता करण्यात येणारे खोलीकरण या योजनेअंतर्गत निघणारे गौण खनिज स्वामित्व धन न आकारता वापरण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे. मित्रांनो.
यानंतरचा GR सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे राज्यातील तृतीयपंथीय कल्याणासाठी व त्यांच्या हक्कांचे संरक्षण करण्याच्या उद्देशाने स्थापन केलेल्या राज्यस्तरीय तृतीयपंथीय हक्कांचे संरक्षण आणि कल्याण मंडळावर सदस्यांची नियुक्ती करण्याबद्दलचा हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे. GR दिनांक या ठिकाणी पाहू शकता 3/4/2025, म्हणजे की आजच आलेला हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे मित्रांनो. चला तर यानंतर शासन निर्णय पाहूयात. विभागाचे नाव आदिवासी विकास विभाग. शीर्षक आहे आदिवासी घटक कार्यक्रम सन 2025 ते 26 अंतर्गत कार्यक्रम खर्चाच्या योजना अंतर्गत निधी वितरण, कार्यक्रम खर्च, मागासवर्गीय कल्याण. GR दिनांक 3/4/2025. यानंतरचा GR मित्रांनो आदिवासी विकास विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे सन 2025 ते 26 या वर्षात आदिवासी विकास विभागाच्या अनिवार्य खर्चाच्या योजना अंतर्गत निधी वितरणाबद्दलचा हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे. यानंतरचा शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता आदिवासी विकास विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे जिल्हा वार्षिक आदिवासी घटक कार्यक्रम सन 2025 ते 26 अंतर्गत निधी वितरणाबद्दलचा हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे. मागणी क्रमांक T9101 वेतन. विभागाचे नाव महाराष्ट्र शासन गृह विभाग. शीर्षक आहे श्रीमती मुन्नवरा फजल पाकजादे सहाय्यक सहकारी अभियोक्ता यांचे निलंबन समाप्त करून सेवेत पुनर्स्थापित करून नियुक्ती देण्याबद्दलचा हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे मित्रांनो. GR दिनांक या ठिकाणी पाहू शकता 3/4/2025चा हा जो काही आहे तो आज आलेला अत्यंत महत्त्वाचा GR आहे. यानंतरचा शासन निर्णय हा अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे राज्य ग्राहक तक्रार निवारण आयोग मुंबई येथील प्रबंधक प्रशासन गट अ राजपत्रित पदावर तात्पुरती पदोन्नती देण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे. यानंतरचा शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे निरीक्षक वैद्यमापन शास्त्र गट ब राजपत्रित या पदावर सरळ सेवेने नियुक्ती देण्याबाबत GR दिनांक 3/4/2025. मित्रांनो, आजच्या डेटमध्ये आलेले जे काही सर्व GR होते सर्वचे सर्व GR headlines आपण पाहिले आहेत आणि याबद्दलचे जे काही सविस्तर PDF असणार आहेत त्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तेथून तुम्ही डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही व्हिडिओ आहे हा सर्व समजलाच असेल आणि असेच नवीन नवीन अपडेटेड GR घेऊन मी तुमच्यापर्यंत व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचवत असतो. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हायला विसरू नका. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.